घातले होते थैमान, अवकाळी या पावसान. घातले होते थैमान, अवकाळी या हो पावसान. कोकणच्या शेतीचं केलं मोठं नुकसान, लावलं होतं शेत कष्टान. आता नाही वाटे हो समाधान, लावलं होतं शेत कष्टान. आता नाही वाटे हो समाधान. मंडळी, कोकणात मेहनत केली होती मित्रांनो. घरातल्या घरात जी लावणी करतो त्यांना एवढा खर्च येत नाही, पण माणसं करून, पैरी करून जर शेती करायची म्हटली तर ती बरीच खर्चिक जाते. आणि ती शेती करून पण एवढं जर धान्य थोडंफार पिकलं नाही तर त्या शेतकऱ्यानं काय करावं अशी ही परिस्थिती आहे. बघा, त्यांच्या शेतात एक पण आवा तुम्हाला दिसणार नाही. यंदा पाऊस लवकर पडला, पेरण्या झाल्या नाही, तरी रोप आणून त्यांनी लावलं होतं. म्हणजे मला बोलताना पण जरा वाईट वाटतंय. नमस्कार मंडळी, नमस्कार. मी अमोल स्वागत करतो तुमचं कोकणातल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता भात कापणीला सुरुवात झालेली आहे आणि यावर्षीची शेती ना पूर्णपणे बाद झालेली आहे. म्हणजे मुसळधार जो पाऊस काय पडला आहे अवकाळी, त्याच्यामुळे इकडचे सगळे शेतकरी ना यंदा चिंताग्रस्त झालेले आहेत. कारण मुसळधार पडलेला पाऊस, त्याच्यामुळे भात पण कुसलं आणि त्या भातावरती एक करपा नावाचा रोग पण पडला आणि त्याच्यामुळे बरीचशी शेती ही करपली गेलेली आहे. तरी देखील जे काय आपल्या शेतात धान्य होतं ते शेतकऱ्यांनी आता कापून न्यायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला दाखवतो इकडची शेती. तर मी पण आता सकाळ सकाळ पूजा वगैरे आटपून शेतावरती आलो आहे. कामावरती 2 दिवस बदली घेतली, म्हणजे संध्याकाळी जाणार आहे. तर दाखवतो इकडची शेती कितपत कापून झाले आणि आता इकडे बगळे वगैरे यायला सुरुवात झालेली आहेत. कारण कापणीचा सीझन आला की आमच्या या मळ्यात परदेशी पाहुणे म्हणजे बगळे येतात. दाखवतो तुम्हाला. तर मंडळी, इकडे बघताय, ही संपूर्ण शेती कापून झालेली आहे. ही आहे खरी वाळव्यांची भागड आहे, पण इकडची सगळी शेती यावर्षी बहुतेकशी शेती ना करपून गेलेली होती. म्हणजे तरी देखील त्यांनी कसं बसं कापून घराशी नेला नाही. आणि हे बघा, हे परदेशी पाहुणे बगळे यायला सुरुवात झालेली आहे. आणि हे तर दले बघितलेत ना, तर ह्या दल्यातलं भात म्हणजे हाय असं वाटतच नव्हतं, अशी परिस्थिती होती इकडे. तर इकडची भागड बहुतेक कापून झाली. हे सुके दले असायचे, पण यंदा मुसळधार पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे हे दले भरलेले आहेत. नाही तर इथंच कापायचं आणि इथंच सुकत घालायचे, अशी परिस्थिती दरवर्षी असायची. त्याच्यामुळे इकडं सगळं दळे भरलेले आहे, त्याच्यामुळे सर्व शेती यंदा उपसायला लागलेली आहे. चला, आता आपण पलीकडे जाऊया, आपली जिकडे कापणी करायची तिकडे जाऊया. आणि इकडे आपलं भात सुकत घातलेलं आहे काल कापलेलं, त्याच्यावरती दव बघा कसा आहे, थपथपून अजून दव आहे. वाजलेत किती? 8:30 वाजलेत. असा चिखल तुडवीत, डोक्यावर भारा किंवा वजं घेत ही मळ्याची शेती दरवर्षी करायला लागते. मजा असते, पण यंदा मित्रांनो शेती कापताना सगळा मूड गेलेला, कारण शेतामध्ये धान्यच नाही, कारण पावसानं सगळी वाट लावला. आणि हे आपलं शेत आहे, हे आम्ही काल कापून पूर्ण केलेलं आहे इथून इथपर्यंत वरती. हे वरचे दोन तीन दळे बरे होते, हे खालचे तीन दले तर काय विचारून सोय नाही. तुम्हाला दाखवतो काय परिस्थिती होती, चला दाखवतो. हा बघा, हा दळा तर पुराच बाद झाला, म्हणजे पूर्ण भात चिखला चिखल, त्यात मलदन झाली एवढं, म्हणजे ज्या वेळेवर कापणी झाल्या नाही मुले झाली नाही. खरं तर 10 दिवसाच्या आत बघा कापणी झाली असती, पण सगळं हे बघा, हे बघा, हे भात बघा कसा चोथा झालेला आहे, पूर्ण पूर्ण कुसलं भात अक्षरशः. पावसामुळे इतकं पाणी होतं या दल्यात, कुसलं. हे बघा, हा अर्धा आम्ही तसं टाकून दिलेलं, राहू दे, काय कापणार त्याच्यात. असं कधी झालं नव्हतं, तर यंदा झालं. चला, अजून तुम्हाला बघ इकडची परिस्थिती दाखवतो. आमच्या शेतात धान्य तरी होतं, पण लोकांच्या शेतातले लावलेले आवे पण वरती आले नाही, इतकी परिस्थिती बिकट हाय. दाखवतो तुम्हाला. मंडळी, आज बरेच दिवसां सकाळ सकाळ सुंदर अशी थंडी पडलेली आहे. म्हणजे आत्ता खऱ्या अर्थानं कुठेतरी थंडी पडायला सुरुवात होते. जी थंडी दिवाळीमध्ये पडायला पाहिजे होती, नवरात्र झाल्यानंतर थंडी पडते, पण यंदा पाऊसच पडत होता. पण आज खऱ्या अर्थानं थंडी जाणवली, म्हणजे आता कुठेतरी थंडी पडेल असं वाटतंय. आता मी तुम्हाला दाखवतो इकडच्या शेताची परिस्थिती काय आहे. म्हणजे हे आमचे मित्र सुशीलदादा दुर्गवळी यांचं शेत आहे. त्यांनी खूप मेहनत केली होती मित्रांनो. घरातल्या घरात जी लावणी करतो त्यांना एवढा खर्च येत नाही, पण माणसं करून, पैरी करून जर शेती करायची म्हटली तर ती बरीच खर्चिक जाते. आणि ती शेती करून पण एवढं जर धान्य थोडंफार पिकलं नाही तर त्या शेतकऱ्यानं काय करावं, अशी ही परिस्थिती आहे. बघा, त्यांच्या शेतात एक पण आवा तुम्हाला दिसणार नाही. यंदा पाऊस लवकर पडला, पेरण्या झाल्या नाही, तरी रोप आणून त्यांनी लावलं होतं. म्हणजे मला बोलताना पण जरा वाईट वाटतंय, इतकी परिस्थिती बेकार आहे यावर्षीची. बघा, तुम्हाला दाखवतो त्यांची शेती काय आहे. हे दले ना सगळे लावलेले होते. काय हाय या दल्यात, काय राहिलंय, काय येत नाही. जो तो आवा ना कुसून गेला, म्हणजे तुडतुडा किंवा करपा रोग म्हणावा तसा. हे बघा, हे भात बघा, हाय काय त्याच्यात, सगळं फुकट फुकट.
मेहनत घेतलेली फुकट गेलेली आहे. तुम्हाला दाखवतो, हे सगळे दले लावलेले होते A to Z. हे बघा, काय कापणार ह्याच्यात? हे आहेत आवे अजून दिसतात, पण कुसलेलं आहे. परिस्थिती बेकार आहे. बघा काय परिस्थिती आहे इकडची, बघा शेतातली. हे बघा, हो तर बघू शकता तुम्ही ही काय परिस्थिती आहे ती. हे बघा, हे सगळे दळे इथून असं हे सगळे 10-12 दले आहेत. हे लावलेले दले होते चांगली, म्हणजे माणसं करून त्यांनी लावलेले. एवढी मेहनत घेतलेली, मेहनत केलेला खर्च सगळा यावर्षी असा फुकट गेला आहे. म्हणजे शेती निसर्गापुढं माणूस काही करू शकत नाही. हे बघा, हे बघा, हा बघा, हा रोग बघा, हा बघा, हा रोग बघा, बघा, हे बघा, ही परिस्थिती सगळ्या शेतात होती यंदा. इकडं सगळीकडं हा असंच बघा ना तुम्ही, बघा काय हाय, कसं कापायचं आणि काय आहे, कुसलेलं आहे, कुसल्याच जमा. हो बघा, इकडं पण बघा, हे बघा, बघा, ह्याच्यात काय कापतील ते कापतील, नेतील ते नेतील घराशी, पण जे आहे तेवढं नेणार. पण बऱ्यापैकी भात आहे तर त्याच्यात आधीमध्ये. हे बघा, इकडं परिस्थिती बघा. चला, आत्ता तुम्हाला ह्या दळ्याची गंमत दाखवतो. ह्या दळ्याची गंमत बघा कशी आहे. हे भात बघा कसं आहे इकडचं, एकदम चांगलं आहे कडेकडे. पण तिकडं बघा, तिकडं करपामध्ये त्या अर्ध्या दल्याला करपा पडला आहे. चला, इकडं सगळीजणं कापायला घेतलं नाही, लेट पण थेट, काय करणार, पावसामुळे अशी अवस्था आहे. हा बघा, हे बघा, हे दळं बघा, म्हणजे असं कधी शेती करपलेली होती पात, हा? आम्ही तर बघितलेली नाही. चला, हा बघा, हा बघा, ही काय परिस्थिती आहे. भात बघा, बघा ना, हा बघा, काय काय एक सगळं म्हणजे करपलं, पूर्ण करपून गेलेलं आहे. चला, आता मी माझ्या शेतावर जातोय, माझ्या शेत कसं आहे बघतोय. चला, हे काय, ही सगळे दळे बघा अशी करपलेली आहेत. काय परिस्थिती आहे यंदा शेतीची, बेकार. याला जबाबदार अवकाळी पाऊस आणि निसर्गचक्र. चला, हे ही आता आपल्या इथले सहा दळे कापायचे आहेत इथून तिकडं खालपर्यंत. तर बऱ्यापैकी आहे, तसं म्हणावं लागलं तर आहे बऱ्यापैकी. पण शेवटी इकडं खाली बघा, खाली करपवलेला आहे हा दळा. पप्पा आलेत लवकर कापायला. आता मी पटापट वजीन येतो, कापतो नाही, थोडी उपसायला लागणार, कारण सगळे दले भरलेले आहेत पाण्यात. सुकाडीचे दले असायचे कधी कधी, यंदा भरलेला आहे. हे बघा, चला, आता इथनं तिकडं त्या आगरात न्यायचं आहे वर. असं सगळी मेहनत आहे, वाहतूक आहे. चला, ठेवतो आता मोबाईल, नंतर शूट करूया थोडा आपण, थोडं थोडं. तर मंडळी, आपण दळा कापतोय हा बघा. आता काकी पण आली आपली, हे बघा. पण पावसात भिजल्यामुळे ही लोंब आहे ना, प्रत्येकाचा तुकडा पडतोय. हे बघा, अवस्था बेकार आहे. हे बघा, तुकडा पडतोय. जरा जरी हलला हवा की तुकडा, तुकड्यान तुकडा पडतोय. हे बघा, सगळा दाणा गलतोय हो. काय करायचं सांगा. हा बघा, प्रत्येक दाण्यान दाणा गलतोय लगेच. अशी परिस्थिती आहे सगळी. हे मग तर मंडळी, या अवकाळी पावसामुळे असं सारी शेतीची नुकसान झालेली आहे. शेत सारं भिजलेलं आहे. तुकडा पडतोय प्रत्येक लोंबीचा, गळते लोंबी. म्हणून काय म्हणायचं बघा, सारं भिजलं या, शेत भिजलं या, पावसात भिजूनी शेत हे कस बघा फुगलं या. सारं पडतं या, कापताना पडतंय, सारं पडतं या, अशी अवस्था पाहुनी मनातून रडतं या. मंडळी, यंदा शेतकरी, प्रत्येक कोकणातला शेतकरी हा जरी कापणीत उतरला असला तरी तो समाधानी नाही, कारण तो आतून दुखावलेला आहे. कारण यंदा शेतीची पुरी वाट आहे, म्हणावी तशी शेती झालेली नाही सगळी. तर चला, पुढचं काम करूया, नाही तर असंच जर व्हिडिओ करत राहिलो तर इकडे मला घरच्यांच्या शिव्या पडतील, काम कमी आणि व्हिडिओ जास्त नको आहे असं म्हणतील. चला, या कापणीला. सरकार देल तरी कोणला नुकसान भरपाई? हा, सरकारने तुमच्यावर पैसे जास्त खर्च केला नाही. हा, तिजोरी सपली सरकारची तुमच्या पाय. मग शेतकऱ्यांना देल काय आता? हा, आणि त्यात भेटल त्याला भेटल, नाही त्याला काय नाही. मग आणि त्यात तुमचं वाईच जरा पैसा अडकलं, हे माझं पैसे येत नाही, हे माझं काहीतरी झालं, हे माझं पैसे थांबलं, लागली ना नाचायला. मग
येणारी वस्तू येत नाही म्हटल्यावर नाचणार.
नाचणारच.
नव्हतं तेव्हा काय कोण नाचत होतं?
मग तुम्ही सांगायचं आम्हाला नको म्हणून पैसे.
नको.
हं, भेटतंय तर सोडताय कशाला? दे, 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 दे नुसतं. ती भांडी, ती भांड्यासाठी तिकडं गेली धावत.
हा, लोकांना दोनदा दोनदा घेतली ना, मग एकदा तरी.
मग? अरे होय, मान्य आहे मला. नुसती योजना आली रे आली, गेली नुसती धावत. चला. अरे योजना कोणाची? बांधकाम खात्याची. यार, ह्यांनी कधीला एक चिरा उचललीला. चांगली चांगली माणसं तिकडं भांडी आणायला. हा, मी एक दिवसच गेलो, नुसती भानगड तिकडं, कंदाल नुसती. मला, मला, मला. अरे कोणला देईल सरकार? हा, नुसती योजना आली रे आली, निघाली लगेच.
मग नाही कधी एक म्हालाचं घमेल उचललेलं आणि कोण पण जाताना भांडी घेऊन येतं.
लागला नाही.
एकदा घेतलं ना ठीक आहे, अरे दोनदा दोनदा तिथं लाईनीत उभी लोका, मी याला एकाला एकदा पण नाही भेटत.
बघितलीस ना?
मग
हा एक कापूया ना.
काय घे तिकडं, पुढं चल, पुढच्या दल्यात उचल पटापट. आपण तर झालेलं आहे, दोनच जळे कापलेलं आहे. आता तेवढं आणून इकडे उपसायचं आहे. एक वजा आणून टाकलंय, तर आता बाकीचं आपल्याला उपसायचं आहे. मळ्याची शेती ही पट्टी आम्हाला पूर्ण सुकी गावते दरवर्षी, पण यंदा सगळी पट्टी पाण्यान भरलेली. त्याच्यामुळे आता इकडे हे ओसाड आहे ना, इकडे कुठे जागा भेटेल तिकडे सुकत घालायचं आहे. मळ्याची शेती असल्यामुळे जागेची पण मोठी मारामार असते, कारण जागा भेटली तर तुमचं काम होणार, जागा नाही तर काय नाही, मग वाट बघत बसायचं कधी जागा भेटेल त्याची. अशी देखील परिस्थिती इकडं असते. तर चला आता पटापट कापलेलं आहे ते घेऊया. बांधलेले आहेत वजी, ती बांधतो आणि पटापट वर आणून टाकतो. मग आई आणि काकी येतील इकडे आणि सुकत घालतील आणि मग दुपारनंतर आपल्याला काल जे कापलेलं होतं ना परवा, ते बांधायचं आहे. तर अशी सगळी आलटून पालटून प्रोसिजर असते, कापायचं पण, सुकत घालायचं पण आणि बांधायचं पण. चला पटापट वजी आणूया. चिखल तुडवत तुडवत यायचं आहे सगळं चिखलातनं, बघवत नाही हो, बघवत नाही. ही बघा शेती, हे बघा एकदम बेकार अवस्था आहे. चला चिखल तुडवत. तर मंडळी अशी भिजलेली वजी, पावसात भिजलेलं फुगलेलं भात असं डोक्यावर घेऊन यावं लागतं. भात खायला गोड लागतो, पण त्यामागची मेहनत आणि कष्ट पण भरपूर आहे. असाच नाही भात भेटत, हा सगळं असं करायला लागतं. तर मंडळी सध्या भात शेतीची कामं सुरू आहेत. आज सकाळी आपण शेतात आलो होतो, दोन दळे कापलेले, पप्पांनी सुरुवात केली होती. त्यानंतर मी आलो, नंतर काकी आई आली, दोन दळे कापलेले, त्यानंतर उपसले इकडे सगळं. हे बघा ही वजी इकडे आणून ठेवलेत, ते आपली आई सुकत घालते. लावणी पटकन होते कारण काढायचं आणि लावायचं, पण कापणीच्या कामाला वेळ जातो, कारण कापायचं त्यात मळ्याची शेती आहे, त्या उपसायची प्रक्रिया केली जाते. म्हणजे सुकी जी जागा आहे तिकडे न्यावं लागतं, मग तिकडे सुकत घालायचं, बांधायचं, परत भारे बांधायचे आणि मग घरी न्यायचं, झोडायचं, असं सगळं ते काम वाढतं कापणीच्या वेळेला, त्याच्यामुळे कापणीला वेळ जातो. तर असं सगळं आजचा हा कामाचा सगळा आपलं शेड्यूल होतं म्हणजे सगळं. पण मित्रांनो, यावर्षी शेतीची पूर्णपणे वाट लागलेली आहे. ही यावर्षीच्या शेतीची लागलेली वाट, काय परिस्थिती आहे आमच्या मळ्यातली, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आत्ता आपलं काम आटपलं आहे, आई सुकत घालणार आहे. मी आता चहा वगैरे घेतो आणि घरी जातो, काही कामासाठी आपल्याला जायचं आहे दुसरीकडे. तर त्याच्यामुळे आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. असा एकंदरीत शेतीचं झालेलं नुकसान आणि शेतीची परिस्थिती काय हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करा आणि संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकरी हा इकडचा यावर्षी असमाधानी आहे. कारण कष्ट भरपूर केले पण त्या कष्टाला फळ पाहिजे तसं मिळालेलं नाही. याला जबाबदार कोण? तर हा निसर्ग आणि अवकाळी पाऊस, याच्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली इथे कोकणात पाहायला मिळते. तर नक्की कमेंट करा आणि भेटू मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला, नमस्कार.